रे बंधूंनो नमस्कार, मी बळीराम गाडेकर. आज आपण दिनांक 15 सप्टेंबर ते दिनांक 28 सप्टेंबर या कालावधीमध्ये एकूण पावसाची स्थिती काय राहील त्या बाबतीत आपला सविस्तर अंदाज स्टेप बाय स्टेप देत आहे. त्यानंतर सोयाबीन काढणीस पाऊस ओसरणार त्यामागचं कारणसुद्धा स्पष्ट करणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, आपण मागच्या व्हिडिओमध्ये दिनांक 12 सप्टेंबर ते दिनांक 19 सप्टेंबर या कालावधीमध्ये राज्यात कोण्या जिल्ह्यामध्ये किती मिलीमीटर पाऊस होईल त्या बाबतीत आपला सविस्तर अंदाज दिलेला आहे. आणि त्यानुसार आता सध्या आज आहे 15 सप्टेंबर, म्हणजेच 12, 13 आणि 14 सप्टेंबर हे 3 दिवस त्या अंदाजानुसार पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, कोकण किनारपट्टी या विभागातल्या पाचही विभागातल्या बऱ्याच जिल्ह्यामध्ये एक 35 ते 40 मिलीमीटर पाऊस झालेला आहे. आणि आणखीन आज, उद्या आणि परवा जे काही आपण त्या अंदाजामध्ये सांगितलेलं आहे की पूर्व विदर्भामध्ये 150 मिलीमीटर पावसाची नोंद होईल काही जिल्ह्यामध्ये, त्यानंतर पश्चिम विदर्भामध्ये 125 ते 100 मिलीमीटर पावसाची नोंद होईल. त्यानंतर मराठवाड्यामध्ये सुद्धा <clears throat> 125 ते 100 मिलीमीटर पावसाची नोंद होईल असं आपण त्या मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर आज आपण फक्त दिनांक 15 सप्टेंबर ते दिनांक 28 सप्टेंबर एक राज्यात एकूण पावसाची स्थिती काय राहील त्या बाबतीतच आपला अंदाज देणार आहे. तर करूया सुरुवात. तर अगोदर आपण दिनांक 15 सप्टेंबर ते दिनांक 18 सप्टेंबर हे 4 दिवस राज्यात एकूण पावसाची स्थिती काय राहील ते बघूया. तर शेतकरी बंधूंनो, आज आपल्याला दुपारनंतर राज्यामध्ये इकडे पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, कोकण किनारपट्टी यापैकी पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, मराठवाडा या तिन्ही विभागामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस होणार आहे, भाग बदलत दुपारनंतर आणि रात्री. त्या तुलनेत मध्य महाराष्ट्रामध्ये सुद्धा एक मध्यम स्वरूपाचा पाऊस होणार आहे आणि कोकण किनारपट्टीमध्ये बहुतेक ठिकाणी मध्यम ते जोरदार सरी आपल्याला पाहायला मिळेल आजच्या तारखेला. आजची तारीख आहे 15 सप्टेंबर. तर आता बघूया 16 सप्टेंबरला एकूण काय परिस्थिती राहील ती. तर 16 सप्टेंबरला सुद्धा एक पूर्व विदर्भ तसेच पश्चिम विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, कोकण किनारपट्टी, सगळीकडेच उत्तर महाराष्ट्र म्हणजे दिनांक 16 सप्टेंबर रोजी तुम्हाला ह्या इमेजमध्ये दिसत आहे की महाराष्ट्रावरती एकदम ढगांची स्थिती एकदम दाटून आलेली दिसेल आणि दुपारनंतर आपल्याला महाराष्ट्रामध्ये पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, मराठवाडा तसेच कोकण किनारपट्टी, उत्तर महाराष्ट्र सगळीकडे एक 30 ते 35 मिलीमीटर पाऊस 16 सप्टेंबर रोजी होईल. त्यानंतर बघूया दिनांक 17 सप्टेंबर रोजी काय कंडिशन राहील ते. तर दिनांक 17 सप्टेंबर रोजी आपल्याला कोकण किनारपट्टीमध्ये हलक्या मध्यम सरी होईल. त्यानंतर जो काही मध्य महाराष्ट्र आहे, मध्य महाराष्ट्रामध्ये पावसाच्या प्रमाणात आपला 17 सप्टेंबर रोजी घट झालेली दिसेल. एक 17 सप्टेंबर रोजी स्थानिक सरी होईल मध्य महाराष्ट्रामध्ये. त्यानंतर मराठवाड्यामध्ये सुद्धा एक मराठवाड्याच्या दक्षिण बाजूला म्हणजेच लातूर, नांदेड, त्यानंतर धाराशिव, बीड, परभणी या जिल्ह्यामध्ये मध्यम ते जोरदार सरी होईल. इकडे पूर्व विदर्भामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार सरी होईल. पश्चिम विदर्भामध्ये सुद्धा किंचित ठिकाणी मध्यम ते जोरदार सरी होईल 17 सप्टेंबर रोजी. तर आता बघूया दिनांक 18 सप्टेंबर रोजी एकूण काय कंडिशन राहील ते. तर शेतकरी बंधूंनो, दिनांक 18 सप्टेंबर रोजीसुद्धा आपल्याला एक पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ तसेच दक्षिण मराठवाडा या तिन्ही भागामध्येच अधूनमधून मध्यम ते जोरदार सरी शक्यता आहे. त्यानंतर जो काही मध्य महाराष्ट्र आहे, तर मध्य महाराष्ट्रामध्ये एक स्थानिक सरी होऊ शकत्या. कोकण किनारपट्टीमध्ये सुद्धा रिमझिम पाऊस आपल्याला 18 सप्टेंबर रोजी पाहायला मिळेल. तर आता बघूया दिनांक 19 सप्टेंबर, 20 सप्टेंबर आणि 21 सप्टेंबर एकूण काय परिस्थिती राहील ते. तर शेतकरी बंधूंनो, या इमेजमध्ये तुम्हाला 19 सप्टेंबरसुद्धा नकाशा दिसत आहे, 20 सप्टेंबरचाही नकाशा दिसत आहे आणि 21 सप्टेंबरसुद्धा नकाशा दिसत आहे. तर शेतकरी बंधूंनो, 19 सप्टेंबरपासून मान्सूनच्या परतीचा प्रवास सुरू होत आहे. आपण मागच्या व्हिडिओमध्ये त्या बाबतीत सविस्तर सांगितलेलं आहे. तर <clears throat> 19 September रोजी आपल्याला महाराष्ट्रामध्ये जो काही कोकण किनारपट्टी, त्यानंतर मध्य महाराष्ट्र, इकडे मराठवाडा, <clears throat> त्यानंतर पश्चिम विदर्भ आणि पूर्व विदर्भ. पूर्व विदर्भामध्ये आपल्याला पावसाचं प्रमाण कमी दिसेल आपल्याला 19 तारखेला. मात्र पश्चिम विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकण किनारपट्टी या चारही विभागामध्ये एक अधूनमधून मध्यम ते जोरदार सरी होईल दुपारनंतर. त्यानंतर इकडे 20 तारखेला, 20 तारखेला सुद्धा आपल्याला पावसाच्या प्रमाणात काहीशी घट झालेली दिसेल. 20 तारखेला सुद्धा एक अधूनमधून हलक्या ते मध्यम सरी राज्यामध्ये दुपारनंतर आपल्याला पाहायला मिळेल. तीच कंडिशन इकडे 21 तारखेला सुद्धा राहील. 21 तारखेला थोडे पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भात काही ठिकाणी जोरदार सरी पाहायला मिळेल. बाकी मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, कोकण किनारपट्टीमध्ये इकडे स्थानिक सरी होईल. तर शेतकरी बंधूंनो, 19 सप्टेंबरपासून जो काही मान्सूनचा परतीचा प्रवास सुरुवात होत आहे, त्यामुळे आपल्याला 19 सप्टेंबरपासून जसं जशी पावसाच्या प्रमाणात घट होईल तसं तसं आता धुई धुके जास्त पाहायला मिळेल. त्यानंतर बघूया आता 22 सप्टेंबर, 23 सप्टेंबर आणि 24 सप्टेंबर काय कंडिशन राहील ते. तर शेतकरी बंधूंनो, दिनांक 22 सप्टेंबर रोजी आपल्याला पावसाच्या प्रमाणामध्ये राज्यामध्ये काहीशी वाढ झालेली दिसत आहे. इथे तुम्हाला ढगांची स्थिती दिसत आहे. त्यामुळे आपल्याला 22 सप्टेंबर रोजी पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, कोकण किनारपट्टी म्हणजे पाचही विभागामध्ये अधूनमधून मध्यम ते जोरदार सरी पाहायला मिळेल दुपारनंतर आणि रात्री. त्यानंतर इकडे 23 सप्टेंबर, 23 सप्टेंबरलासुद्धा तीच कंडिशन राहील. फक्त पूर्व विदर्भामध्ये एक हा किंचित ठिकाणीच मध्यम सरी होईल, सर्वत्रिक नाही. मात्र पश्चिम विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, कोकण किनारपट्टी या चार विभागामध्ये बहुतेक ठिकाणी मध्यम ते जोरदार सरी होईल. त्यानंतर बघूया 24 सप्टेंबर रोजी. 24 सप्टेंबर रोजीसुद्धा आपल्याला तीच कंडिशन एक पाहायला मिळेल. उत्तर महाराष्ट्रामध्ये त्याचा प्रभाव काहीसा कमी असेल, म्हणजे धुळे, जळगाव, नंदुरबार, नाशिक या जिल्ह्यामध्ये. तसेच उत्तर पश्चिम विदर्भ म्हणजे अमरावती, अकोला या जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाच्या प्रमाणात काहीशी घट झाली आपल्याला 24 सप्टेंबर रोजी दिसेल. तर आता बघूया दिनांक 25 सप्टेंबर रोजी काय कंडिशन राहील ते. तर दिनांक 25 सप्टेंबर, 26 सप्टेंबर आणि 27 सप्टेंबर ह्या तिन्ही इमेजमध्ये तुम्हाला दिसत असेल तर 25 सप्टेंबरसुद्धा आपल्याला पावसाच्या प्रमाणामध्ये काहीशी वाढ झालेली दिसत आहे राज्यामध्ये. त्यानंतर 26 सप्टेंबरला सुद्धा तीच कंडिशन दिसत आहे. इकडे 27 सप्टेंबरला सुद्धा तीच कंडिशन, म्हणजे आपल्याला 25 सप्टेंबरला ढगांची स्थिती एक दाटून आलेली दिसेल आणि त्यामुळे 25 सप्टेंबरसुद्धा राज्यामध्ये अधूनमधून बहुतेक ठिकाणी मध्यम ते जोरदार सरी पाहायला मिळेल. त्यानंतर 26 सप्टेंबरला सुद्धा तीच कंडिशन आहे. 27 सप्टेंबरला सुद्धा तीच कंडिशन आहे. इकडे 27 सप्टेंबरला बंगालच्या समुद्रामध्ये इथे एक वाऱ्याची चक्राकार स्थिती निर्माण होताना दिसत आहे. त्यामुळे इथे आपल्याला 28 सप्टेंबर रोजी त्याचं एक चक्रीवादळात रूपांतर झालेलं दिसेल. तर शेतकरी बंधूंनो, ज्यावेळेस मान्सूनचा परतीचा प्रवास सुरू होतो तेव्हापासून आपल्या राज्यामध्ये एक प्रतिरोधक स्वरूपाचं वातावरण निर्माणाला सुरुवात होतं. त्यामुळे ज्यावेळेस प्रतिरोधक सिस्टम ॲक्टिव्ह होती त्यामुळे त्या कालावधीमध्ये एक आपल्याला विजाचं प्रमाण अधिक राहतं. आपण मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे, विजासह मेघगर्जनेसह वादळी स्वरूपाचा पाऊस होत असतो. म्हणजे जे काही 19 सप्टेंबर ते 12 ऑक्टोंबर या कालावधीमध्ये जो पाऊस होणार आहे त्या पावसामध्ये विजाचं प्रमाण अधिक राहणार आहे, हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे आणि आजही आपण ते सांगतोय.
तर आता बघूया दिनांक 28 सप्टेंबरची काय कंडिशन राहील ते. तर 28 सप्टेंबरसुद्धा आपल्या राज्यामध्ये एक अधूनमधून मध्यम ते जोरदार सरी पाहायला मिळेल. त्यानंतर इथे तुम्हाला बंगालच्या समुद्रामध्ये एक चक्रीवादळ म्हणजे वाऱ्याची चक्राकार स्थिती निर्माण होत आहे, त्यामुळे एक चक्रीवादळ निर्माण होऊ शकतं. आणि हे चक्रीवादळ इकडे आपल्याला ओडिसा, छत्तीसगड व तसेच पूर्व विदर्भ मार्ग हे महाराष्ट्रामध्ये दाखल होईल. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये दिनांक 29 सप्टेंबर, 30 सप्टेंबर आणि 1 ऑक्टोंबर या कालावधीमध्ये वादळी स्वरूपाचा मध्यम ते जोरदार पाऊस होऊ शकतो. पण त्यामध्ये अजून तेवढी स्पष्टता आलेली नाही. एक पूर्वकल्पना म्हणून शेतकरी बंधूंनो एक लक्षात असू द्या, जो काही लांब पल्ल्याचा अंदाज असतो हा एक पूर्वकल्पना म्हणूनच आपण गृहीत धरायचा. त्यामध्ये असं होईलच याची शाश्वती एक 40 ते 45% नसते, एक 50-60% त्याच्यामध्ये तशी शाश्वती असते. जसे जसे पुढचे दिवस येईल त्यामध्ये तशी तशी स्पष्टता येत असते, पण एक पूर्वकल्पना म्हणून आपण एक लांब पल्ल्याचा अंदाज देत असतो. बघणारे आपण सोयाबीन काढणीस पाऊस ओसरणार का? तर शेतकरी बंधूंनो, सोयाबीन काढणीस पाऊस ओसरणार आहे. म्हणजे दिनांक 1 ऑक्टोंबर ते दिनांक 12 ऑक्टोंबर या कालावधीमध्ये जो पाऊस राहणार आहे तर तो पाऊस वादळी स्वरूपाचा राहणार आहे. सर्वाधिक मोठा दिवसभर चालणारा पाऊस नाही, त्यामुळे सोयाबीन काढणीसुद्धा व्यवस्थित होईल. तर शेतकरी बंधूंनो, आता बघणार आहे आपण 22 सप्टेंबर तर दिनांक 12 ऑक्टोंबर या कालावधीमध्ये तापमान कसे राहील ते. तर 22 सप्टेंबर ते दिनांक 12 ऑक्टोंबर या कालावधीमध्ये दिवसाचे कमाल तापमान राज्यामध्ये एक 32 ते 34 अंश सेल्सिअस एवढे राहील आणि रात्रीचे किमान तापमान एक 18 ते 20 अंश सेल्सिअस एवढे राहील. यामध्ये 2 अंश सेल्सिअसना सरासरी प्रत्येक विभागानुसार बदल होऊ शकतो. तर शेतकरी बंधूंनो, आता इथून पुढे जसं जसे पावसाच्या प्रमाणामध्ये घट होईल तसं तसे धुई धुके जास्त दिसेल. तर शेतकरी बंधूंनो, हा होता आपला दिनांक 15 सप्टेंबर ते दिनांक 28 सप्टेंबर या कालावधीमध्ये राज्यात एकूण पावसाची स्थिती काय राहील त्या बाबतीतला आपला सविस्तर अंदाज. आज इतकेच. नमस्कार.